महिलांकरिता सुलभ शौचालयाची व्यवस्था सुद्धा नाही. लाईट जर गेला ना तर लाईट बदलण्याची सोय 2-2 महिने केल्या जात नाही. राजकीय प्रवास म्हणजे काही साधारण, मी सर MA B.Ed ची स्टुडंट आहे. म्हणजे बऱ्याच समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी करेल, कारण की मी स्वतः एक विद्यार्थी शैलीमध्ये जीवन जगत आहे. मोठ्या मोठ्या सिटीमध्ये आपण बघतो की मोठे मोठे स्ट्रीट लाईट लावले जातात, पण नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये एक छोटा बल्ब दिसतो, तो कधी बंद असतो, तो कधी सुरू असतो.
नमस्कार, आपण बघत आहोत ताईसाहेब सरकार. सध्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. नगर परिषद असो किंवा नगरपंचायतीच्या सर्व उमेदवार आपापल्या प्रभागातून सज्ज झालेले आहेत. अशातच आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील शिवसेनेच्या उमेदवार सौ प्रीतीताई मारोटकर. जाणून घेऊया त्यांना पक्षातर्फे तिकीटसुद्धा जाहीर झालेली आहे. जाणून घेऊया त्यांचा पुढील प्रवास आणि आता सध्याच्या होणाऱ्या निवडणुकीमधील त्यांची व्यूहरचना काय असणार आहे आणि त्या कशा प्रकारे नागरिकांशी संवाद साधणार आहेत आणि कशा प्रकारे आपल्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करणार आहे. आपल्यासोबत आहेत प्रीतीताई मारोटकर.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवरनं हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार, मी सौ प्राप्ती विलास मारोटकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या अधिकृत नगराध्यक्षपदाची मी उमेदवार आहे. आपल्या इथे तुम्हाला माहित आहे, नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये बऱ्याच समस्या आज भेडसावत आहे. 4 वर्षाआधी जी परिस्थिती होती तीच परिस्थिती मी इथे बघत आहे. गेल्या कित्येक, आता माझ्या लग्नाला फक्त 4च वर्ष झाले म्हणून मी 4 वर्षापासून ही परिस्थिती बघते, परंतु ह्या आधी 4 वर्ष आधी जी परिस्थिती होती तीच परिस्थिती मी आजही या शहरामध्ये बघतोय. आपण बघतो की नांदगाव खंडेश्वर शहरातील बसस्थानकावर महिलांकरिता सुलभ शौचालयाची व्यवस्था सुद्धा नाही. लाईट जर गेला ना तर लाईट बदलण्याची सोय 2-2 महिने केल्या जात नाही आणि पाणी पुरवठा दर 15 दिवसांनी पाणी पुरवठा केला जातो. मग एक सामान्य नागरिक तो पाणी भरून कुठे ठेवेल? 15 दिवसासाठी त्याची कसा तो त्याची तहान भागवेल? आणि स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाहीये. अशा अनेक समस्या नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये आज भेडसावताना आपल्याला जाणवतात. एक उमेदवार, एक नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते, जो कारभार गेल्या 10 वर्षापासून होत आहे तो कारभार 10 वर्षापासून आपण पुढील 5 वर्षात जर तुम्ही मला चान्स दिला तर तो पूर्णपणे आपण प्रामाणिकपणे सार्थकी लावू.
आणि नांदगाव खंडेश्वर शहराला अगदी सोन्याचं रूप देऊ, अगदी सुधारवण्याचा प्रयत्न करू. राजकीय प्रवास म्हणजे काही साधारण, मी सर MA B.Ed ची स्टुडंट आहे आणि MA B.Ed ची स्टुडंट असताना आता माझे दीर गेल्या 20 वर्षापासून शिवसेना पक्षामध्ये कार्यरत आहेत आणि आता महिला रोस्टर निघालं. महिला आरक्षणामुळे मला इथे ही जी धरोहर यांच्याकडून मिळाली आहे, तर यामुळे मला राजकारणामध्ये उतरावं लागलं. तालुक्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत, त्यापैकी महिलांसाठी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो, विविध योजना त्यांच्यासाठी आणू शकतो. विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी घडवून आणू शकतो, त्यांना रोजगार निर्मिती करून देण्याची हमी देऊ शकतो. अशा बऱ्याच गोष्टीत मी म्हणजे बऱ्याच समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी करेल, कारण की मी स्वतः एक विद्यार्थी शैलीमध्ये जीवन जगत आहे आणि प्रत्येक गोष्टीत विद्यार्थ्यांना, महिलांना, स्वतः एक महिला असल्यामुळे मला माहिती आहे सगळ्या गरजा गोष्टी काय असतात स्त्रियांना सांगता येत नाही सर, तर त्यामुळे मी त्यांचा खूप रिस्पेक्ट करीन आणि त्यांच्यासाठी सुधारणा करण्याचा पूर्णपणे आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. सध्या नांदगाव शहरामध्ये अनेक समस्या आहेत, तुम्हाला माहीतच आहे, पण त्या DPR जे आहे तर नाल्या दुरुस्ती आहे किंवा बऱ्याच गोष्टी या नांदगाव शहरामध्ये नाही आहे. आपण नांदगाव शहरामध्ये जर एंट्री घेतली ना तर आपल्याला हे शहर आहे असं वाटत नाही, खेडं वाटतं, गाव वाटतं. तर तो सुधरवण्याचा, याला तालुक्याचं ठिकाण म्हणतात पण तालुक्याचं ठिकाण हे वाटत नाही, त्याला नवीन दिशा दाखवण्याचा किंवा आपण नांदगाव खंडेश्वर शहरासाठी खूप काही गोष्टी करू शकतो, तर ते करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. बघा, आपल्या नांदगाव शहरामध्ये अनेक विद्यार्थी आहेत, त्यांना MPSC UPSC स्पर्धेकरिता जी लायब्ररी अवेलेबल पाहिजे ती मी देण्याचा प्रयत्न करीन. त्यानंतर सार्वजनिक स्वच्छता याकडे मी प्रामुख्याने लक्ष देईन, कचरा व्यवस्थापनाकडे मी विशेष लक्ष देईन आणि स्ट्रीट लाईटची जी व्यवस्था करावी लागेल, स्ट्रीट लाईट नाही आहे. मोठ्या मोठ्या सिटीमध्ये आपण बघतो की मोठे मोठे स्ट्रीट लाईट लावले जातात, पण नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये एक छोटा बल्ब दिसतो, तो कधी बंद असतो कधी सुरू असतो. तर या गोष्टींसाठी मी तो करण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यात मेन म्हणजे पाण्याची व्यवस्था. महिलांना माहित आहे पाणी किती गरजेचं आहे, तर पाण्याची व्यवस्था मी पुरेपूर करण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षणाची सोय व्हावी याचंही मी माझ्या हातात पॉवर असेल तर नक्की तेही करण्याचा प्रयत्न करीन आणि सांस्कृतिक भवन करण्याचा प्रयत्न करीन. त्यानंतर रस्ते सुशोभीकरण आहे तेही मी करण्याचा प्रयत्न करीन.
व्यूहरचना साधी आहे सर. डोअर टू डोअर जाणे आणि त्यांना मागणे की यावेळेस आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला तुम्ही निवडून द्या, आम्ही पूर्ण तालुक्यासाठी, नांदगाव शहरासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करू. गेल्या 10 वर्षापासून इथली जनताच फार ग्रासलेली आहे, त्यामुळे जनतेला माहित आहे की यावेळेला काय करायचं आहे आणि कोणाला निवडून आणायचं आहे, तर जनताच परिवर्तन घडवून आणेल असं मला वाटते. पाणी पुरवठा नियमित कसा करता येईल यावर मी भर देणार आहे. नांदगाव शहरामध्ये फार प्रमाणात अस्वच्छता साचलेली आहे आपल्याला दिसते, तर या स्वच्छतेकडे मी पूर्णपणे लक्ष देईल आणि गावाला निरोगीमय करण्याचा नक्की प्रयत्न करेल. नांदगाव शहरातील नगरपंचायतमध्ये सामान्य नागरिकांना अगदी सन्मानाची वागणूक देण्याचा प्रयत्न करीन आणि त्यांचे काम पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करीन.
प्राप्ती विलास मारोटकर माझ्या वहिनी आहे आणि त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, काँग्रेस युतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आज आम्ही अखेरच्या दिवशी भव्य रॅलीद्वारे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा नामांकन दाखल केलेलं आहे आणि गेल्या 10 वर्षामध्ये या शहरामध्ये ज्या नागरिकांना समस्या भेडसावल्या त्या समस्येला पुढे घेऊन आम्ही या ठिकाणी आज सकाळीच भगवान खंडेश्वराच्या मंदिरावरती नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि दररोज मतदारांच्या घरापर्यंत पोहोचून त्यांना आवाहन करून जास्तीत जास्त भरघोस मतांनी या भागातून शिवसेनेची मशाल कशा पद्धतीने विजय करता येतील हा प्रयत्न आमचा परिपूर्ण राहणार आहे.